सरपंच व ग्रामसेवकाने संगनमत करून मालमत्ता परस्पराच्या नावे केल्याने गोविंद चव्हाण यांचे बीडीओ यांना निवेदन. याबाबत अधिकची माहिती अशी की हदगाव तालुक्यातील मौजे रावणगाव म येथील रहिवासी गोविंद तुला चव्हाण यांनी हदगाव पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांना एक निवेदन दिले असून त्या निवेदनामध्ये हदगाव तालुक्यातील मौजे रावणगाव म येथील रहिवासी गोविंद तोला चव्हाण यांच्या मालकीची व ताब्यातील मालमत्ता क्रमांक 93/2, 93/3 ही मालमत्ता सरपंच व ग्रामसेवक यांनी संगनमत करून परस्पर दुसऱ्याच्या नावाने करून मला बेघर केले आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर योग्य ती कारवाई करण्यात यावी. ज्यांनी या प्रकरणामध्ये फसवणूक केली आहे त्यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच मी हा अखेरचा अर्ज देऊन मी न्यायाची अपेक्षा करीत आहे. माझे वडिलोपार्जित असलेले घर, जागा 15 दिवसाच्या आत मला ताब्यात देऊन माझ्या नावाने पूर्ववत करण्यात यावी, अन्यथा मी दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी पंचायत समिती हदगाव समोर आत्मदहन करणार असल्याचे निवेदन करते गोविंद तुला चव्हाण यांनी निवेदनाच्या माध्यमातून इशारा दिला आहे.
माझे नाव विजय गोविंद चव्हाण. मी राहणार रावणगाव मता हदगाव येथील रहिवासी असून हदगाव तहसील कार्यालयामध्ये माझ्या मालमत्तेबद्दलची मी निवेदन दिलेलं आहे. मालमत्ता क्रमांक 93/2 व 3 याच्याबद्दल माहिती देत आहे. मला कुठल्याही प्रकारचं त्यानं उत्तर दिलेलं नाही. मालमत्तेबद्दल ग्रामपंचायत कार्यालयामध्ये माझ्या मालमत्तेची नोंद असताना त्यांनी माझ्या परस्पर नोंदी खारिज करून त्या मालमत्तेला मालक श्रीराम नंदू चव्हाण असे केले. सरपंच पंडित नंदू जाधव व ग्रामसेवक चंद्रकांत वाघमारे यांचं कार्यकाळ होतं. 2015-16मध्ये त्यांनी ही मालमत्ता कोणतेही पुरावे न घेता, कोणतेही माझे पत्र न घेता त्यांनी श्रीराम नंदू चव्हाण यांच्या नावे फेर करून दिलेली आहे.
जी मालमत्ता तुमची आहे त्यांच्या अर्जावर सह्या वगैरे आहेत का तुमच्या?
आमच्या सह्या नाहीत. मी ग्रामपंचायतला अर्ज केलेला आहे. त्या अर्जामध्ये त्यांना मी माझ्या साक्षांकित प्रती मागितल्या होत्या, पण तिथं काही सापडलेलं नाही. त्यावेळेस ग्रामपंचायत तोंडी बोलते की आम्ही ग्रामपंचायत कार्यालय ही दिलगिरी व्यक्त करतो असे मिसाळ साहेबांनी सांगितले.
तुम्ही ते आता घरात कोण राहते त्या?
त्या घरात आता सध्या मीच राहतो.
त्याचा कर वगैरे कोण भरतो?
कर श्रीराम नंदू चव्हाण भरतो.
तेव्हापासून ते केलं तेव्हापासून कर त्यांना भरतो.
मालमत्ता धारकांचं नाव होतं गोविंद तोला चव्हाण आणि परसराम तोला चव्हाण हे दोघे जण भाऊ होते. मालमत्ता क्रमांक 93 ही नंदू तोळाच्या नावानं होती, पण भाऊविषयाप्रमाणे त्याने वाटण्या करून दिलेल्या आहेत. घर क्रमांक 93-1 व 93-2 व 93-3 असे तिघे जण भावाची नोंदी या रजिस्टरला आहेत. पण श्रीराम नंदू चव्हाणने एक नंबरचा मालमत्ता ही बनसीबाबा चव्हाण यांना विकलेली आहे. 2 व 3 हे शिल्लक होते, गोविंद तोळा व परशुराम तोळा यांच्या नावाने होते. पण सरपंच पंडित नंदू जाधव यांच्या कार्यकाळात व वाघमारे, ग्रामसेवक वाघमारे, चंद्रकांत राघोजी वाघमारे यांच्या कार्यकाळात हे त्यांच्या स्वाक्षरीने परस्पर फेर केलेला आहे.
आता तुमची पुढील कारवाई काय राहणार आहे आणि काय आहे प्रशासनात?
माझी मालमत्ता माझ्या ताब्यात द्यावं आणि रेकॉर्डला माझी नोंद करून द्यावं. कशा आधारे?
पूर्वीचे कागदपत्र तुमच्या नावे आहेत का?
हो, पूर्वीचे कागदपत्र माझ्या नावे आहेत. माझ्या मालमत्तेला त्याने नाकार दिला तर मी 15 ऑगस्ट 2025 रोजी पंचायत समिती हदगाव या ठिकाणी आत्मदहन करणार आहे. जीवितास काही हानी जर झाल्यास व काही घडल्यास प्रशासन व कार्यालय हे जबाबदार राहील.